नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपली लक्ष्मीपूजन, आपली नाही सॉरी लक्ष्मीपूजन आहे आज. तर आजचं आपण जातो पहिल्यांदा स्टार्टिंगला मंदिरामध्ये पाय पडण्यासाठी. मस्त आता शर्ट पॅन्ट घातलेली आहे आणि जातो मंदिरामध्ये, एका पोराला घेऊन जातोय. तर आता चला मग मंदिरात जाऊ आणि मग तुम्हाला भेटू. चलो let's go. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाय बाय म्हणून. तर काहीच आपण मंदिरामध्ये पोहोचलो. तर आता मंदिरामध्ये आपण पाय पडू. सगळं आधी आपण इथे पाय पडून घेऊया. पाय पडल्या, मग इकडनं घंटी वाजून पाय पडून घेतली. तर आता आपण गणपती बाप्पाच्या पाया पडू. हे आमच्या गावाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही गाईच किती मस्त आहे. नक्की कमेंट करून सांगा. जर कोणाला पाया पडायचे असतील, जर आमच्या वलप गावामध्ये कोण असेल तर इकडे येऊ शकता. लोक इकडं लांब लांब नाही मंदिरात पाया पडायला येतात, तर तुम्ही पण येऊ शकता. तर असंच इकडं मस्तपैकी मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर बघू शकता किती मस्त जागा आहे. तर एवढी मस्त जागा आहे, बघू शकता आपण. तर चला मग आता मंदिरातून बाहेर जाऊ आणि घरी जाऊ डायरेक्ट. चला. तरी आता कपडे बिपडे चेंज केले. आता सगळी पोरा या दिवस या वातावरण फटाका फोडायला जाते. या पोराने अख्खा फटाक्याचं काय बंडलच आणलाय. रास पैसे, लई पैसे आहे.
लाइक करो, फोटो को सब्सक्राइब कीजिए.
बब्बीची मोल नाही. तर आता मी फटाका फोडणार आहे. तर आता ए काय इधर फोड, उद्या कपडे.
उधर उधर
तर आता फटाका फोडतोय भाई.
चूतिया पुश देख देख वो देख,
कपड़े पे नहीं गया है.
चल जाता रे अभी.
तू उधर फोड, उधर फोड, उधर चल, जा उधर, उधर चल, उधर चल, उधर चल.
हाथ मिला के नीचे रख के फोड़ उधर.
तेरा कोई ये लेने वाला नहीं. आता यानी आप लोग मम्मी बघणार ना, शिव्याले घालणार. उधर उधर फेकने का.
मैं अभी तेरा मम्मी पक्का गाली देता, बोलता पोतनी के
जंगल में फेंकूंगा.
हाँ जंगल में फेक.
जगह मत उधर उधर वैसा में नहीं फूटता है, उधर फेंक, उधर उधर जंगल में नहीं फूटेगा,
तर आधी आता सब आधी आता पे चुप, आधी आता बॉम्ब पडत आहे.
उधर फेंक, उधर उधर.
तर आधीची फुल फाटलेली. काय फोर के मध्ये रेकॉर्डिंग मस्त होतं रे. तर आता फेकलेलं आहे
कितनी बच गया इस तरह बहन.
मस्त प्रकारे फोडला आधीने. आता आधी मेरे को एक देगा, दे ना भाई, आधी एक दे, एक दे. आता आपण चाललोय दूध आणण्यासाठी मेडिकलमध्ये. मम्मीने सांगितलं दूध आणजा, तर चाललोय लगेच मेडिकलमध्ये दूध आणायला, कारण की मम्मीला बनवायचे चाय. मम्मी बोलले दूध आण, मग चाललो दूध आणायला. आता गाडी नाही, कारण की गाल नाही मोठा काण झाला, सांगू शकत नाही. चला आता गाडी विडी नाही आपल्याकडं, घ घरचे सगळे बाहेर गेले, दादा आणि पप्पा बाहेर गेले जरा, त्याच्यामुळं. तर आता आपण जाऊ मस्तपैकी. चला मग let's go. दूध घ्यायला आलोय, तेवढ्यात भेटला मित्राचा भाऊ, बघू शकता. लाईक कर.
लाईक हा मित्र आता म्हटलं दूध घ्यायला आलो. आता दूध दूध बीध घेतो जातो. हा
लाईक करो, सबस्क्राईब.
काय काय काय
लाईक करो, सबस्क्राईब.
हा लाईक करो, सबस्क्राईब करो. चला मग दूध घेतो आणि भेटतो तुम्हाला. चला आपण दूध, चल मग बाय. थांब जरा, चल बाय बाय बाय. चला दूध बीध घेतला. बोल. पेप्सीला आता पैसेच नाही, पेप्सी नाही तिथं, आता घेतली असती. चल बाय. हा चला चला मग जाऊ आपण आता घरी, मग तुम्हाला भेटू. हा काय? हा नाही पाठवणार. काय मी आलो तिथं दूध दूध घेऊन आणि घरी आलो बघतो एवढा बाई डेंजर पाऊस. बाई बघू शकता. हॅप्पी दिवाळी नाही म्हणायचं आता, आता हॅप्पी पावसाळा म्हणायचं. काय बोलणार यार, हॅप्पी पावसाळा. काय ट्रेंड आला होता नवीन बाई, बघू शकता. आज जाणार तर फटाके आणायला, आता फटाक्यांचा दिवाळा निघालाय. आज जाणार फटाके आणायला भाई, विचार काय फटाके बिटाके मस्त. आणि आता या पावसात काय घंटा फटाके आणा जाऊ, काय बोलणार यार. चल थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. तर काय आता एक तास झाला पाऊस पडतोय. आज काय वाटत नाही फटाके फोडू, पण गाईज वातावरण बघू शकता काय डेंजर झालंय. पुरा क्लायमेट बघू शकता भाई, पुरं काला काला झाले पूर्ण, धुकं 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 फुल धुकं झाले. आता असं वाटतंय दिवाळीच्या जागी पावसाळा सुरू करावा लागणार आहे, काय सांगता येत नाही. फुल डेंजर व्ह्यू झाले बाई, तिकडे बघू शकता तुम्ही, फुल डेंजर व्ह्यू आहे. देखते पाऊस थांबला तर फटाके आणायला जाऊ. फटाके आणायला जायचं होता आज, विचार होता, पण काय सांगता येत नाही. काय नशिबात आता दिवाळी नाही वाटतं आमच्या. जाऊ नेक्स्ट टाइम बघू, नंतर बघू पाऊस बिऊस थांबला तर. थांबला आता पण.
बहुत टाइम लेते पड़ते.
काय तिथं आम्ही मगातपासून फटाका तो फुटतोय, एक ते दोन मिनिटं झाली अजून फटाका तो फुटला नाही.
आजा आजा ऊपर आजा.
काय बोलणार आहे, बुझ अरे
जल रहा है, देख जल रहा है, अभी भी जल रहा है वो, जाके देख.
खुशी.
वो साला तो मुझे नहीं लग रहा, अभी भी जल रहा
रिॲक्शन. अरे भाई तीन चार मिनिटं झाली फटाका नाही फुटला अजून.
है। भाई हो जा अब. तीन मिनट निकल के फटा नहीं अभी तक.
भाई कौन से कंपनी से लाया?
चाइना.
<laughs> चायना.
नहीं, चाइना वाला भी इतना टाइम नहीं लेते. बुझ गया बुझ गया बुझ गया.
विजाला आताशी विजाला,
ये तो ये रुक दे रुक दे, उसके बगल भी लगा देखो.
आताशी विजला फटाका. आता भाईने फटाका कुठला आणला बघू शकता.
लगा ऐसा
अबे साले आगे उसमें देख,
काय
हाथ से फेंको ना यार, क्या कर रहे हो?
अरे ये ये यो, यो.
ये देख.
अरे
ए भाई ये क्या था भाई, कौन था ये?
ये सगळा.
अरे भाई माणसं आहे, मारशील मला, डेंजर माणूस आहे भाई.
हाँ वैसे लगा वो ठीक है.
फिर से भाई यार.
नाही भाई, आता मी ब्लॉग बंद करतो, नाही तर माझा दस मिनिट हो जाएगा ब्लॉगिंग के लिए.
हाँ, बंद कर दे.
I I Baahubali, तेरा चड्डी काय, तेरा चड्डी काय? ए ए अ, अ, जा फटाका लाया ना तूने, जा बेच. तर आता आम्ही फटाका फोडतो. अरे पोरा गेली. आली माझ्या घरी ही दिवाळी आ. अरे आज आमच्या प्रँक झाला रे.
क्या सोचा था आज मैं सोचा था क्या पता है क्या, मस्त.
ए अरे तू ऐक, आज मी विचार केला देशवाड्यात फटाके आणेल, बरोबर?
अबे हट जा, चश्मे लगा हुआ है.
या पावसाने फटाक्याची माझी वाट लावली. काय आला आणि मी पण आता वाजवले असतो रे. भाई ब्लॉग दस मिनट का बन, ब्लॉग दस मिनट का बन जाएगा.
आदमी भाग रहा था।
मैं क्या सोचा पता है क्या, मैं सोचा आज बारिश नहीं होएगा, मस्त ड्रेसिंग डालूंगा.
भाई काय पियालास? रिएक्शन भाई, बोला happy Holi, happy Holi,
miss हुआ, मिस हुआ, मिस हुआ.
happy Holi.
ए पता पता है, शॉट मिस हुआ. अभी ये डर उसको फटका पड़ता तेरे को.
आता याने वापस आणलाय, पण कोणत्या ह्याच्यात आहे? ए ए भाई, ए भाई, ए भाई, ए ए ए
थोड़ा तेरे तेज पहले मैं लगाऊंगा हाथ.
अरे वो सीढ़ी पे लगा दे.
सीडी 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 काय नाही. ए घ्या वापस.
तो फोड़ रहा हूँ.
बाजू हो ऊपर क्या कर रहा है?
ये भाई,
है ना मैं आदल.
Happy Holi, happy Holi.
मेरे को यही लगा पटाखा लगा था.
फटाका नहीं रे वो.
मैं कहा पता है इसलिए मैं नीचे आया.
हाँ, मैं भी वही लगा, इसलिए मैं नीचे आया.
काय भाई फटाके बिटाके काय? पाऊस पडला म्हणून तू पण नाही आणले ना?
अरे मला माझ्या पास प्लॅनिंग काय होता माहिती आहे का,
अरे लोगों को नहीं तो फोड़ कितना फोड़ा ऊपर.
हा हा घे
मस्त ड्रेसिंग करायचा, फोटो बिटो करायचा.
अठारह पीस ऊपर ही फोड़ा अभी,
पावसात फोटो घे
आता गेला.
भाई. मी अरे फटाके आणायच जाणार होतो, आमच्या नशिबात फटाकेच नाही, त्याच्या पण नाही.
है ना बादल? अठारह पीस तो ऊपर ही फोड़ के आया अभी मैं.
काय बोलणार आहे? तुझी व्हिडिओ मस्त चालते पण आपल्या युट्यूबला.
ले भाई, हैप्पी दिवाली.
काय हँडसम आहेत ना मी.
मग हँडसम तू नाही रे, तुझ्या कम्प्युटरचे व्हिडिओ व्हिडिओ चालते.
अब बादल को डाल दे.
आली माझ्या घरी. अरे भाई डर जाएंगे. सात सौ का फटाका लाया था ना कल?
तो कि आज नहीं कल.
दो सौ का छत्तीस पीस तुम्हें लाया था.
तेरा कल का कल कब आएगा? हाँ
उससे पूछे मैं
दो सौ का छत्तीस पीस तुम्हें लाया था वो वाला.
बेड कल जो फोड़ रहे थे आपण.
कल नहीं फट रहा
लागा था भी
हा
कल देखो इतना नहीं फट रहा था, आज सारे फटे हैं.
अजून बोलशील मन नको टाकू.
असं वाटतंय आज काय जास्त ब्लॉग बनणार नाही, तरी पण आपण प्रयत्न करतोय की दहा ते पंधरा मिनिटापर्यंत ब्लॉग बनला पाहिजे. तर आता हा पोरगा फटाका वाजवतोय, तेव्हा रस्सी बॉम्ब पण फटाके आणलेच नाही. उद्या जाऊ, उद्याचा ब्लॉग येईन तुम्हाला भेटेल. डायरेक्ट रस्सी बॉम्ब फेकलेला आहे आणि आता धडाम धडाम धडाम. हे दुसरा याने फेकला. हो बच गया रे, बच गया रे, इधर देख इधर देख, बच गया रे. ए ए ए चला मग आजसाठी एवढंच, जास्त काय बोलत नाही मी.
माझं तोंड असं करते.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. नवीन असेल तर.